का पिंगळा महाद्वारी, हा पिंगळा महाद्वारी, हा.
कोणी बोलत नाही का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत नाही का पिंगळा महाद्वारी, ए पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत नाही का पिंगळा महाद्वारी.
सावध हो भल्या माणसा, जर आता जर तू सावध नाही ना झाला मग हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
हे सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
हे एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, कोणी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी कोणी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
जय हो. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वा वा वा.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
ए लटकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेने बोलो आम्ही वर्तमान खोटे,
ए वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
ए लटकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे.
लटकेने बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
टाळ टाळ टाळी, हा एक साथ, वा वा. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग.
अवघा अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
जय हो. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निराकार दादा माऊळ माझे गाव.
शकून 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 सांगावया आले या माई माझे नाव. शकून सांगावया आले या माई माझे नाव.
शकून सांगावया आले माई माझे नाव, शकून सांगावया आले या माई माझे नाव.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या हे मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ए डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
दौरा फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
ए तुम्ही डुगु डुगु ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
हे पिंगळा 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 महाद्वारी, हे कोणी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हा,
पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत देखा
हे पिंगळा महाद्वारी,
कोणी बोलत देखा
पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
वा, वा, वा. पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हा, पिंगळा महाद्वारी. हा.
कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
वा, एकदा टाळ्या आमच्या सहकार्याकरता. या मागच्या काय पाकिस्तानातून आलेलात का तुम्ही? का नाराज आमच्या? जरा मोठ्याने वाजा ना तुम्ही. हा, तरी काय म्हातारे नाहीच वाजवल्या जोर.